आणखी एक महत्त्वाची बातमी, रणजितसिंह मोहिते पाटील यांनी सूचक ट्विट केलेले आहे. ट्विटमध्ये त्यांनी धैर्यशील मोहिते पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात. राजकीय कामाचा परीघ भविष्यात अधिक विस्तारला जावा अशा शुभेच्छा त्यांनी दिल्यात. दोघांचा गुलाल लावलेला फोटोही त्यांनी ट्विट केलाय. हेच ते ट्विट जे रणजितसिंह मोहिते पाटील यांनी केलेलं आहे. दोघांचा गुलाल लावलेला फोटो सुद्धा त्यांनी या ट्विट सोबत पोस्ट केला आहे. काय ट्विट केलेले बघा. धैर्यशील भैयानं विजय प्र-, प्रताप युवा मंचच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्यात कार्यकर्त्यांची फळी निर्माण केली आहे. साहित्य, कला आणि क्रीडा क्षेत्रात आपल्या कार्यानं ठसा उमटवणाऱ्या धैर्यशील भैयामध्ये संघटन कौशल्य, कार्यपद्धती, जिद्द तसंच जबाबदारीनं हाती घेतलेलं काम तडीस नेण्याची क्षमता आहे. भैया आपल्या सामाजिक आणि राजकीय कामाचा परीघ भविष्यात अधिक विस्तारला जावो ही मोठा बंधू म्हणून सदिच्छा. तुम्हाला यश, उदंड कीर्ती, सन्मान, निरोगी दीर्घायुष्य लाभो ही विठुरायाच्या चरणी प्रार्थना, असं ट्विट करण्यात आलेलं आहे.